केलेले ते तुम्हाला परत हे करायला पेटीमध्ये
कचरा दोन तीन पोकलेनच्या
बघा बेजेचा पाट,
काढावं.
सहाय्याने पाण्याच्या प्रवाहात सोडण्याचे काम युद्धपातळीवर करण्यात येत आहे.
गाणीचं साम्राज्य.
तो कचरा बेहडी गिरणा संगमावरून थेट मालेगावच्या गिरणा धरणात वाहत जात असून त्यांच्या कळवण देवळा सटाणा मालेगाव तालुक्यातील गिरणा काठावरील गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या तसेच शेतकऱ्यांच्या विहिरींना
ज्ञानेश्वरी अजून दोन तीन पाहिले का?
पा मासे सुद्धा मेले.
विहिरींना याचा मोठा दुष्परिणाम भोगावा लागणार असून त्यामुळे आरोग्याचे प्रश्न, दुर्गंधी यासारख्या गंभीर समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागणार आहे.
बघा बेजेचा पाट, गाणीचं साम्राज्य.
या प्रदूषित पाण्यामुळे तर मासे तसेच जलजीव मृत पावले आहेत. एकीकडे राज्य तसेच केंद्र सरकार नद्या प्रदूषित होऊ नये
ये बाई मासे
ज्ञानेश्वरी अजून दोन तीन पाहिले
यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते आणि दुसरीकडे कळवण नगरपंचायत गिरणा नदीत सर्व घाण कचरा टाकून नदी प्रदूषित करत आहे.
समोरून गेले पा. बघा बघा पा मासे सुद्धा मेले. पायी कळवण पंचायत.
कळवण नगरपंचायतीच्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या अनागोंदी कारभारांवर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी कठोर भूमिका घेतील का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. या दूषित पाण्यामुळे कळवण देवळा सटाणा मालेगाव तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. कळवण शहरातील कचरा बेहडी गिरणा नदीपात्रात टाकण्याचा पराक्रम नगरपंचायतीच्या मार्फत सरासरपणे सुरू असून त्यामुळे कळवण तसेच देवळा सटाणा मालेगाव तालुक्यातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे.
बघा बेजेचा पाट, गाणीचं साम्राज्य.
याबाबत याबाबत राज्य सरकारने जिल्हाधिकाऱ्यांनी कळवण नगर.
कचरा हा गेल्या अनेक वर्षापासून कळवण नगरपंचायत ही बेडीच्या नदीपात्रात सोडत टाकत आहे आणि आता पावसाळा असल्यामुळे नदीला पाणी येईल, त्या पाण्याला अडथळा यायला नको म्हणून कळवणच्या नगरपंचायतीने असा घृणास्पद प्रकार केलेला आहे. दोन पोकल्यांच्या साहाय्याने तो कचरा उचलून बेडीच्या नदीपात्रात टाकण्यात आला व तो सरळ पुढे येऊन संगमावर गिरणाला मिळाला व गिरणाच्या माध्यमातून तो थेट गिरणा डॅमपर्यंत मालेगावपर्यंत हा गेलेला आहे. त्या ह्या प्रदूषित पाण्यामुळे अनेक मृत मासे मृत झालेले आहेत, जे जलजीव आहेत ते मृत पावलेले आहेत आणि हे विषारी पाणी हे कळवण तालुका असेल, देवळा तालुका असेल, सटाणा तालुका असेल किंवा मालेगाव तालुका असेल, या ज्या गावांना ज पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या विहिरी आहेत या नदी काठाला असल्यामुळे या विहिरींमध्ये हे पाणी गेलेलं आहे.
ये बाई मासे समोरून गेले पा. बघा बघा पण पायी कळवणची नदी.
शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये हे घाण पाणी गेलेलं आहे आणि याचा मोठा दुष्परिणाम, याचे मोठे आरोग्याचे परि दुष्परिणाम हे या जनतेच्या आरोग्यावर होणार आहेत आणि यातून सगळ्यात मोठा फटका जो आहे हा कळवण तालुक्यातील किंवा पूर्ण मालेगाव जिल्ह्यापर्यंत हा होणार आहे.
कुठं?
या सर्व गलथान कारभारावर जे जिल्हा प्रशासन असेल किंवा जे राज्य सरकार असेल यावर काही कारवाई करणार का? कळवणच्या मुख्याधिकारी किंवा आरोग्य अधिकारी असतील किंवा नगरपती असतील यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही छावा क्रांतीवीर सेनेतर्फे मागणी करत आहोत. कारण याचा हा गंभीर परिणाम तुम्ही आता बघू शकता. या गिरणा नदीचा हा जो संगम आहे हे आज गिरणा माय म्हटलं जातं. आज ही गिरणा माय या जळगावपर्यंत लोकांना पाणी देते आणि या गिरणा माय प्रदूषित करण्याचं काम, या गिरणा मायमध्ये विष पेरण्याचं काम या कळवणच्या नगरपंचायतने केले आहे. या कळवणच्या नगरपंचायत त्यामुळे आमची जाहीर मागणी आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व या पूर्ण कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील लोकांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.
कळवण शहराचं गटाराचं पाणी कुठं जातं?
कळवण शहरातील सर्व गटाराचं सांडपाणी हे एका गटारीच्या माध्यमातून आपला जो ओळ म्हटला जातो किंवा एक नाला म्हटला जातो या नाल्यामध्ये टाकलं जातं सर्रासपणे. पूर्ण ते सांडपाणी, मलमूत्राचं पाणी, शोषखड्ड्यांचं पाणी, गटारींचं पाणी हे पूर्णपणे त्या ओळमध्ये टाकलं जातं आणि ते ओळ पुढे येऊन बेडी नदीला आणि बेडी नदी.